नमस्कार. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या तमाम यूट्यूब पाहणाऱ्या रसिकांचं मी स्वागत करतो आणि पुनश्च एकदा आपल्याला धन्यवाद देतो की आपण मला स्वीकारत आहात, आपण आपली सेवा करण्याची मला संधी देत आहात. याच्यानं नक्कीच मी भारावून गेलेलो आहे. अनेक फोन येत आहेत. नागपूरहून दातेचा फोन असेल, पुण्याहून लिमयेचा फोन असेल, नायजेरियाहून कुलकर्णींचा फोन असेल, अशा अनेक फोननं माझा उत्साह द्विगुणित झालेला आहे. तर रसिकांनो, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनल अल्पावधीतच लोकप्रिय होत आहे. आपण काल पाच हजार सबस्क्रायबर, जवळपास आता साडेपाच हजार सबस्क्रायबर आज पाचशे वाढलेले आहेत. चा टप्पा गाठलेला, पुढे चाललं, आपण दररोज चलत आहोत आणि लवकरच आपण मोठा टप्पा गाठू. आणि हे सगळं तुमच्यामुळं, तुमच्या प्रेमामुळं, तुम्ही जेवढे मला व्ह्यूज देत आहेत, तुम्ही जेवढे लाईक देत आहेत, तुम्ही जेवढे सबस्क्राईब देत आहेत, त्यामुळं मी तुम्हाला सर्वांचा आभारी आहे. रसिक श्रोते हो, आज महाराष्ट्राचा खेळ मांडलेला कार्यक्रम सुरू झालेला आहे. काल राजसाहेब ठाकरेंनी फार सुंदर भाषण केलं आणि त्यांनी जाहीरपणे सांगून टाकलं की या महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण चालू आहे, खरं राजकारण वेगळं आहे, हे सगळा खेळ मांडलेला आहे. सर्व पवार कुटुंब हे एकच आहेत, म्हणून आजोबा पूर्ण तजबीज करतायत परिवाराची की येणारी दीडशे दोनशे वर्ष या महाराष्ट्रावर फक्त एकच परिवार राज्य करेल, त्याचं नाव आहे पवार कुटुंबीय. पुढच्या शंभर दीडशे वर्षाची तजबीज आज आजोबा करून ठेवतायत बरं मित्रांनो. युगेंद्रला म्हणायचं तू ह्या दाराने, अजितदादाला म्हणायचं तू ह्या दाराने, सुप्रिया ह्या दारानं, सुनेत्रा वहिनी त्या दारानं, सगळं गणगोत आता एकत्र झालेलं आहे. आपल्याला वाटलं गणगोत उसवलं. मी टायटल काय दिलंय? खेळ मांडला गणगोत उसवलं. तर गणगोत उसवलं नाही, सगळं आदरणीय शरदचंद्र पवारांनी सगळ्यांचं गाठोडं एक केलेलं आहे पवार कुटुंबाचं. अहो मला सांगा, सुनेत्रा वहिनींना काल सुप्रियाताई भेटल्या, अख्खा महाराष्ट्र अचंबित झाला त्यांचं प्रेम बघून. आणि कुटुंब आहे, भेटणं साहजिक आहे, पक्ष आणि कुटुंब हे वेगळं आहे, विचारधारा वेगळी आहे. त्या भेटल्या आणि त्यांना सांग विचारलं की काय वहिनी तुम्ही इतक्या दिवस आम्हाला सांगितले, तुम्ही एवढं केलं. वहिनी म्हणल्या तुम्हाला जर मी आधी सांगितलं असतं तर तुम्ही <laughs> सावध झाला असता, कारण अजितदादाची फिल्डिंग ही किती वर्षापासून चालू होती हे जवळच्या कार्यकर्त्यांना नक्की माहिती आहे की दादा पुढे काय निर्णय घेणार. दादांचा निर्णय हे दोन ते तीन वर्षापासून ही पेरणी चालू होती. दादा फक्त निमूटपणे काही गोष्टी सहन करत होते आणि मग त्याचा जो स्फोट झाला त्याच्यातून अजितदादा शरद पवारांपासून दूर गेले. आता युगेंद्र नावाचा एक तरुण येतोय आणि हा तरुण आता पुढे उद्याच्या राजकीय पटलावर तुम्हाला दिसेल. सुप्रियाताईंचं राजकारण दिल्लीकराकडे चालू आहे. तर मित्रांनो, आपला विषय असा होता, आबाळ फाटलं, गणगोत उसवलं, खेळ मांडला. तर या महाराष्ट्राच्या राजकारणाचा सर्व खेळ खंडोबा झालेला आहे. कालपर्यंत आदरणीय बाळासाहेब म्हणजे आमचे प्रकाशजी आंबेडकर साहेब आघाडीसोबत बैठका करत होते आणि रात्री काल संध्याकाळी त्यांना साक्षात्कार झाला की हे सगळे काँग्रेसवाले सुपाऱ्या घेऊन काम करतात, राहतात काँग्रेसमध्ये आणि कामं करतात भाजपची. हा आरोप काल बाळासाहेबांनी केला. हा साक्षात्कार त्यांना सर्व बैठका झाल्यानंतर आला. ह्याचाही संपूर्ण महाराष्ट्राला जर आता कोडं पडलेलं आहे हे खरं काय. कालपर्यंत बातम्या होत्या की राजसाहेब ठाकरे आणि भारतीय जनता पार्टी एक होणार. राजसाहेबांनी जरी आज सांगितलं की मी एकटा चालणार आहे तरी फडणवीस साहेबांना अजून अपेक्षा आहे की राज ठाकरे आमच्याकडेच येणार, योग्य वेळी निर्णय येईल असं ते सांगतायत. खरं सांगू, लोक आता बातम्या बघायचं बंद करतायत, पेपर वाचायचं कमी करतायत, मनोरंजनाकडे वळतायत. खरं सांगतो तुम्हाला, म्हणून ह्या महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेला चाललंय, कोण कुणावर कधी विश्वासघात व्यक्त करेल आणि कोण कधी कुणावर विश्वास ठेवून त्या पक्षास करे प्रवेश करेल याची कोणतीही शाश्वती नाही आहे.
अजूनही सांगितलं जातं की काँग्रेसचा एक मोठा गट फुटण्याच्या तयारीत आहे. त्यांना सांगितलं वेट वॉच, या महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेला चाललेलं आहे. आज खरं तर बाळासाहेब पाहिजे होते, आज ठाकरे साहेब पाहिजे होते, आज या ठिकाणी विलासरावजी पाहिजे होते, आज गोपीनाथराव मुंडे साहेब पाहिजे होते, आज प्रमोदजी महाजन पाहिजे होते. आज महाराष्ट्राचं चित्र वेगळं असलं असतं. आज आर आर पाटील साहेब इथं पाहिजे होते. ही सगळी चांगली जाणती जुनी मंडळी की ज्यांनी राजकारणाचा कधी खेळ नाही मांडला, त्यांनी या महाराष्ट्राला एका योग्य दिशेला घेऊन जात होते. त्यांची आज प्र प्रकर्षानं मला आठवण येते. आणि हे जे उसवलं आमचं, आता अजितदादा एका भाषणामध्ये म्हणले की आता एक घाव दोन तुकडे झाले आहेत, त्यांचं इकडे आपलं इकडे आहे, कार्यकर्त्यांनी कोणता संभ्रम ठेवू नये. आणि संभ्रम तर त्यांचा परिवारातच लोकांना दाखवला जातोय. घटकेत गळाभेट होती, घटकेत कार्यक्रमाला हजेरी होती, घटकेत सांगितलं जातं की शेवटी आम्ही कुटुंब आहेत, कुटुंबात पक्ष जरी वेगळे असले तर आमच्यात मतभेद असू शकतात पण मनभेद नाही आहेत, याची प्रचिती वारंवार पवार कुटुंबियांना द्यावी लागती. याच्यासाठी आम्ही खेळ मांडला हा शब्द लावलेला आहे. आणि मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय की पवार कुटुंब हे एक संघ बांधलेला परिवार आहे. पवार कुटुंब एकच आहेत. पवार कुटुंब येणारी कित्येक पिढ्या या महाराष्ट्राच्या राजकारणात आपला ठसा उमटवणार याची तजबीज आज आजोबा करून ठेवत आहेत. कारण पुढचं महाराष्ट्राचं चित्र येणाऱ्या पन्नास वर्षांतर काय असेल कदाचित आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना दिसत असेल. कारण अत्यंत दूरदृष्टी, एक चाणाक्ष बुद्धिमान, आणि ते जे म्हणतात ना, जो न पाहे रवी तो पाहे कवी, तसं हे ते राजकारणातले कवी आहेत. साहित्याचा त्यांचा गाढा अभ्यास आहे, त्यांना पुढचं सगळं दिसत असेल की काय घडणार आहे पुढे. तर काय घडणार आहे ते येणारा काळच सांगेल. फक्त आमचं तुम्हाला एकच सांगणं आहे की यामध्ये सर्वसामान्य महाराष्ट्रीयन माणूस विचार करतोय की राजकारणात खरं काय चालू आहे, खेळ कोण कुणाचा मांडलेला आहे. एकीकडे जरांगे पाटलांचे आंदोलन पेटतायत, पुन्हा पुन्हा ते आंदोलनाला तयारी करतायत, पुन्हा पुन्हा आता तर सातशे एकर जागा शोधतायत ते. आणि निश्चितच भारतीय जनता पार्टीची झोप उडणार आहे हे लक्षात ठेवा तुम्ही. निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या मतदानावर परिणाम होणार.
अमित शहा साहेबांनी संभाजीनगरमध्ये केलेलं भाषण, मुख्यमंत्री आणि अजितदादांना काय बोलले हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत झालेलं आहे. कितपत काय राजकारण चालू आहे हे महाराष्ट्र पाहतोय. हे सगळंच उसवत उसवत चाललेलं आहे. आज जी लोकप्रियता आहे, ह्या जे जे खोके सरकार म्हणलं जातं त्या खोक्यांचं पुन्हा काय होणार आहे आज कोणीही काही सांगू शकत नाही. कोण निवडून येईल आणि कोण पराभूत होईल. आणि याचे परिणाम तुम्हाला लोकसभेत जरी कमी दिसले तर विधानसभेमध्ये प्रचंड प्रमाणात बंडखोरी होणार आहे या महाराष्ट्रामध्ये. जे आज हारतुरे घालतायत, जे आज त्यांचे सत्कार करतायत, तेच उद्या यांच्यावर आरोप करायला मागं पुढे पाहणार नाही. हा खरा महाराष्ट्राचा खेळ खंडोबा आहे. अहो, काँग्रेसला तर दिशा सापडत नाहीये. एवढा गंभीर आरोप करून सुद्धा पटोले साहेबांची कालची देहबोली जी होती अगदी सौम्य होती, बहुत फार सौम्य होती. एवढा आंबेडकरांनी आरोप करून सुद्धा काँग्रेसवर पटोले साहेबांनी ज्या तत्परतेनं टी व्ही समोर आले आणि त्यांनी आपली बाजू मांडली, पण त्यामध्ये असा जोश उत्साह कुठंतरी त्यांचं काँग्रेसवाल्यांचं स्वतःचंच मानसिक खच्ची, त्यांनी मानसिक पराभवाच्या छायेमध्ये आज काँग्रेस आहे का काय ही मला शंका वाटायला लागली. का काँग्रेसला पराभव दिसतोय? कारण काँग्रेस आज कुठंच नाहीये. काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा संभ्रमात आहेत. तर जे कोणी आम्हाला काँग्रेसचे कार्यकर्ते भेटतात ते सांगतात की झाला आता एकदा लोकसभा झाली की निर्णय घ्यायचा आहे. कशाचा निर्णय घ्यायचा आहे माहीत नाही, पण निर्णय घेणार आहेत. मग निर्णय त्यांना हा घ्यायचा आहे का त्यांना काँग्रेस सोडून पुन्हा आता भाजपत जायचं आहे? आणि भाजपकडं एवढी वेटिंग लिस्ट आहे, ते सांगतायत थोडं थांबा, थोडं थांबा, आम्हाला घ्यायचं आहे तुम्हाला, थोडं थांबा. प्रत्येकजण उतावीळ झालेला आहे. जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजपत गेलेलं कधीही चांगलं अशी म्हणच आता तयार झालेली आहे. त्यामुळं आज कुठे आहेत किरीट सोमय्या साहेब? काय अशात काही कुठं मोठा काही आरोप दिसत नाही. त्यामुळे लोकांना थोडंसं आता करमणं गेलेले हो, त्यांना वाटतं आता जरा त्यांना पाहावं काहीतरी असं, त्यांनी आणावं धमाका काहीतरी एखादा. पण आमचे राऊत साहेब मात्र त्यांचे तोफगोळ्या जोरात चालू आहेत. काल उद्धव साहेबांनी चांगला समाचार त्यांच्या भाषणातून औशाच्या सभेतून घेतला.
आणि कदाचित कदाचित आघाडी सरकार फार मोठं आव्हान या खोके सरकारपुढं, या महायुतीपुढं येऊ शकतं. कारण ज्या पद्धतीनं आज उद्धवसाहेब ठाकरे पेटलेले आहेत, ज्या पद्धतीनं त्यांच्या आज धडाडा चालू कामाचा, ज्या पद्धतीनं त्यांच्या प्रचार सभा आणि संपूर्ण लक्ष पक्षवाढीकडे त्यांनी दिले. अहो, चिन्ह रुजायला आता फार वेळ लागत नाही, कारण सोशल मीडिया एवढा मजबूत आहे, प्रत्येकाला माहीत झालेलं आहे कुणाचं काय चिन्ह आहे. आता जरांगे साहेबांनी एक नवीन प्रश्न आपल्यासमोर उभा करून ठेवला आहे, म्हणजे आता उमेदवार वाढवणार आहेत ते. उमेदवार वाढले की उस्मानाबादच्या जिल्हाधिकाऱ्यांनी परवाच निवडणूक आयोगाला पत्र दिलं की कदाचित आम्हाला बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या लागतील, कारण जरांगे पाटील उमेदवार उभे करण्याची शक्यता आहे. प्रत्येक जिल्ह्यातून कितीतरी उमेदवार ते किती उभा करतील ते येणारा काळच सांगेल, पण असंख्य उमेदवार जर राहिले तर बॅलेट पेपरशिवाय पर्याय नाही. आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घेणं हे आजच्या यंत्रणेमध्ये प्रचंड मनुष्यबळ लागतं त्याला, प्रचंड सामुग्री लागते त्याला, आणि ही सगळी आता ताबडतोब उभी करणं, कारण लोकसभा तोंडावर आलेल्या आहेत. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र सध्या, खरं सांगू, मला त्या आमच्या जब्बार पटेलांच्या चित्रपटामधली आठवण येते आहे. शेवट आमचे निळूभाऊ पत्रकाराच्या भूमिकेत असतात आणि ते सगळं राजकारण बघून तो पत्रकार वेडा होतो आणि जोरजोऱ्यात रस्त्यानं हसत पळत सुटतो. तशी परिस्थिती आज तुमची काय, माझी काय, महाराष्ट्रातल्या सर्वच पत्रकारांची झालेली आहे. काल दिल्लीचं राजकारण मान्य श्री अशोक वानखडे साहेबांची आता मला बोलायची इच्छा आहे, पण त्याचा फोन काही काल लागत नव्हता. त्यांना मी विचारणार आहे दिल्लीत काय चाललंय. आज परखडपणे निर्भय बनवचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. निखिल वागळेच्या तोंडातून आता शिवसेनेच्या बाबतीत स्तुतीस्तंभ सुरू झालेली आहेत. एक काळ असा होता की याच वागळे साहेबावर शिवसेनेच्याच कार्यकर्त्यांनी हल्ला केला असं वागळे साहेब सांगत होते. निर्भय बनो गाजत्याच सभा, लोकांचा पाठिंबा त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याचा फायदा आघाडीला होणार आहे शंभर टक्के. आता खरं तर आघाडीकडे सुद्धा आता बोलणाऱ्यांची संख्या काही कमी नाही आहे. तुम्हाला निर्भय बनोचे सर्व नेते मिळत आहेत. तुम्हाला आता कदाचित राज ठाकरे काय भूमिका घेतात हे माहीत नाही, पण सध्या असं वाटतं की राज ठाकरे साहेब कदाचित आघाडीला सुद्धा पाठिंबा देऊ शकतात, ते पुन्हा उद्धव साहेब भाऊ भाऊ एक होऊ शकतात, तर पवारसाहेब एक होऊ शकतात, तर राजसाहेब आणि उद्धवसाहेबसुद्धा एकमेकाला साथ देऊ शकतात. कारण शेवटी परिवार आणि नातेसंबंध हे जप जपणारे हे सर्व नेते मंडळी आहे. तर आता आपण थोडक्यातच विश्लेषण केले की ह्या महाराष्ट्राचा खेळ खंडोबा खेळ मांडला, कोण मांडला? आजोबा सगळ्यांचं लक्ष तुमच्याकडे, प्रत्येकाला वाटतं काही झालं की यामागं पवार साहेबांचा हात आहे. <laughs> पवार साहेब एक दिवशी गमतीनं म्हणाले, भूकंप झाला तरी म्हणतील याच्यातसुद्धा पवार साहेबांचा हात आहे, अतिवृष्टी झाली त्याच्यातसुद्धा पवार साहेबांचा हात आहे. पण पवार साहेब काही करा, फक्त या महाराष्ट्राला एक चांगले नेते तुम्ही द्या, या महाराष्ट्राला चांगली दिशा द्या, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो. आणि असेच तुम्ही चौऱ्याऐंशी वर्षाचे चिरतरुण पवार साहेब आम्हाला पुन्हा एकदा पावसात भिजताना सभा घेताना दिसावे आणि धडाडीनं तुम्ही प्रचारात आता सामील होत आहेत. अहो, तरुणांना सुद्धा लाजवेल असं आपलं काम आहे. आणि निश्चितच फार सुरस रंगतदार निवडणुका होणार आहेत, ह्या लोकसभेच्या होणार आहेत आणि विधानसभेच्या सुद्धा होणार आहेत. आणि खरी रंगत तर विधानसभेमध्ये आहे, प्रचंड बंडखोरी, प्रचंड बंडाळी. त्यामुळे आता पाहावं लागेल काय होतंय. आपला सर्वांना कार्यक्रम आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या Ratnakar Ausekarला आपण परवानगी द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.